नमस्कार, मी आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरून बोलतोय. मित्र हो, आज दिल्लीमध्ये एक दोन घडामोडी वैशिष्ट्यपूर्ण घडल्या. आपल्याशी त्याचा काय संबंध, इतक्या लांबचं राजकारण आपण चघळायला घ्यावं का, असा एक विचार होता. परंतु आजच्या एकूण संपूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर I N D I A आघाडी नावाची जी एक सगळ्या पक्षांची मिळून संघटना बांधू पाहिलेली आहे, त्याच्या सुरुवातीपासून त्यात काय चाललंय ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण काही काळापूर्वी म्हणजे पाच पन्नास वर्षापूर्वीची जी पिढी आहे, म्हणजे माझी पिढी किंवा माझ्या थोडीशी नंतरची पिढी म्हणूया आपण, लहानपणी अनेक देशी खेळ खेळत असू, विटीदांडू असेल, लगोरी असेल. तर त्याच्यामध्ये एक खेळ असा होता पहा की सोनसाखळी नावाचा एक खेळ होता. म्हणजे ज्याच्यावर राज्य येईल त्यांना आधी पहिल्यांदा एकाला शिवायचं, त्याला शिवला की त्यानं ते दोन्ही हात त्याचे दोघांनी एकमेकाचे हात धरायचे, तिसऱ्याला शिवायचं, तिसऱ्याला शिवलं की त्यानंही तो हात धरायचा, चौथ्याला शिवलं की त्यानं त्या हाताला हात धरायचा. अशी ती सोनसाखळी साखळी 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 अशी एकाच्या ऐवजी दोन तीन चार पाच सहा अशा मुलांना किंवा मुलींना, त्या लहान खेळगड्यांना एकत्र त्या हातानं बांधलं जात असे, एकमेकाचा हात पकडून. आणि ती सबंधच्या सबंध साखळी पुढच्या एखाद्या भिडूला भिडूला खेळाडूला पकडायसाठी धावत असे. सुरुवातीला जेव्हा एक किंवा दोन किंवा तीनच खेळाडू असत ना, तेव्हा ती साखळी तशी प्रभावी असायची. म्हणजे वेगानं धावायची, एखाद्याला पटदिशी चौथ्याला किंवा पाचव्याला पकडायची. पण जेव्हा ती साखळी वाढत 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 मोठी होत जाते, जेव्हा दहा बारा मुलं एका जागी ती हाताला हात धरून धावायला लागतात आणि मग शेवटचे एक चार दोन जरी किंवा पाच जरी भिडू असले वगळलेले, तरी त्यातल्या एकाच्या मागं धावायचं का दुसऱ्याच्या मागं धावायचं असं करत ती दहा बारा जणांची साखळी अशी जेव्हा वेडीवाकडी धावायला लागते तेव्हा मध्येच एखाद्याचा हात सुटतो, मध्येच कोणतरी कडमडतं. म्हणजे पहिल्या दोन किंवा तीन लोकांची जेव्हा साखळी होती तेव्हा ती अधिक प्रभावीपणे धावून पुढचा भिडू पकडत असे. परंतु साखळी जेव्हा मोठी व्हायला लागायची तेव्हा ते धावणं अशक्य व्हायचं, त्यात एखादा कडमडायचा आणि ती साखळी ह्याला पकडायचं का त्याला पकडायचं अशा ह्याच्यामध्ये इकडं तिकडं ओढाओढी व्हायची आणि मग ती साखळी तुटायची. मग कधीतरी हा हा हो हो करत ती पोरं धडाधड आडवी व्हायची आणि ज्याला पकडायचं तो हा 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 करून हसून लांब पळून जायचा.
हा जो खेळ मजेशीर होता तो सोनसाखळीचा खेळ आज ह्या I N D I A आघाडीमध्ये चालू आहे असं मला वाटतंय. म्हणजे त्या एका भिडूला पकडायसाठी मोदी नावाच्या ही साखळी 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 बनवतायत आणि दोनाच्या ऐवजी तीन, तीनाच्या ऐवजी चार, पाच झाले की त्यांचं त्यांनाच पळणं अवघड होतंय आणि ती धडाधड पडतायत आणि कदाचित एकमेकाला हसतसुद्धा असतील, माहीत नाही. परंतु तो भिडू काय सापडत नाही, ती साखळी तुटते, ती विस्कळीत होते, मध्ये दोन तीन चार पाच तुकडे होतात त्याचे. पुन्हा नाही नाही आता नीट रे आता नीट रे म्हणायचं, पुन्हा सगळ्यांनी जोडायचं. हा आता नीट रे आता नीट रे सगळे एकत्र येऊयाचा खेळ आज दिल्लीमध्ये होतोय. म्हणजे आज राहुल गांधींच्याकडे सगळ्या त्या इंडी नेत्यांच्या आघाडीची बैठक आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडली सगळी थोर थोर मंडळी तिकडे गेलेली आहेत. नाम शरद पवार साहेब गेलेले आहेत, त्यांच्या सुकन्या गेलेल्या आहेत, उद्धवजी गेलेले आहेत वगैरे वगैरे सगळे गेले, आपल्याकडले गेले तसे सगळीकडले येणारच आहेत. आणि दरम्यानच्या काळामध्ये दुसरी घटनामध्ये ज्या दिवशी राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हणजे वार्ताहर परिषद घेऊन त्या इलेक्शन कमिशनवरती बॉम्ब फोडणार होते, निवडणूक आयोगावरती, तो बॉम्ब फोडला त्यांनी, म्हणजे त्यांच्या पद्धतीनं तो फोडला, तो बॉम्ब नव्हताच. म्हणजे पूर्वी कसं त्या एक कागदाची घडीला घडी करून असं काखेतून असं काढून तो कागद फाट्ट दिवशी वाजवायचे का नाही, तशा टाईपचा तो होता. म्हणजे ती घडी सगळ्यांना माहिती असायची, तो आवाज होणार आहे हे माहिती असायचं, तो कसा करायचा हे माहिती असायचं. पण उगीचच कुठल्या तरी कानापाशी जाऊन थाड दिशी असा वाजवला की तो ज्याच्या कानापाशी वाजेल तो असा दचकायचा, अरे बापरे आता काय येतंय कुणास ठाऊक. परंतु तो फटाका कागदी आहे कळल्यानंतर हसू व्हायचं त्याचं. हा एक दुसरा खेळ चालायचा, तोही आज राहुल गांधींनी खेळून झाला. कारण चुनाव आयोग हा जो प्रकरण आहे ते घटनादत्त अधिकारांनी भूषविलेलं आहे आणि त्यामध्ये त्या I N D I A आघाडीतले एक घटक तेजस्वी यादव, आता बिहारच्या लोकसभा निव बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या, नोव्हेंबरमध्ये त्या होतील असं निवडणूक आयोगानं जाहीर केले. त्याच्यापूर्वी ही एक समिती किंवा ही एक यंत्रणा निवडणूक आयोगानं बिहारमध्ये राबवलेली होती. त्याला एस आय आर असं नाव आहे. त्याचं नाव आहे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन किंवा त्याची एक सबंध रिव्हिजन करायची होती. आणि मग ही शोध मोहीम जी राबवली त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की ज्यांना दोन वोटर्स आहेत, दोन मतदार दोन ठिकाणी नोंदले गेलेत किंवा ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं नाही आहे योग्य असून किंवा ज्यांचं योग्य नाही आहे पण नोंदलं गेलं आहे, अशा श सगळ्या तक्रारी घरोघरी जाऊन ह्या निवडणूक आयोगानं त्या निपटारा करायचा त्याचा. आणि त्याच्यासाठी त्यांनी सात तारखे आठवड्याभराची मुदत दिली की ज्यांचं काही ऑब्जेक्शन आहे, ज्यांचं काही त्याच्यावरती आरोप आहे किंवा काही म्हणणं आहे ते ताबडतोब सादर करा.
त्यांनीच आज जाहीर केल्याप्रमाणे ह्या एकूण सात दिवसामध्ये कुठल्याही राजकीय पक्षानं एकही तक्रार दिलेली नाही आहे. बाबा हे मतदार डबल आहेत, हे मतदार नाही आहेत, ह्या मतदारांची चोरी झाली आहे वगैरे, ते त्यांचं चोरी चोरी सारखं चाललं आहे. चाळीस लाख मतांची चोरी झाली. अरे बाबांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तुमच्या आघाडीला बहुमत मिळाल्यासारखं मिळालं, सगळे खासदार तुमचे निवडून आले, त्या आधारावर तुमची नव्याण्णव बेरीज झाली. त्यावेळेला तुम्ही काय नगारे पेटले म्हणजे आम्ही जिंकलं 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 म्हणून. मग ती मतदार यादी सुधारली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नव्या नव्या मतदारांना सहभागी करून घेतलं, वोटर्स वाढले आणि महाराष्ट्रामध्ये त्या फडणवीसांचं सरकार आणि शिंदेंचं सरकार निवडून आलं. आता हे म्हणलं की ह्यांचं पित्त खवळलं, ह्याच्यामध्ये गडबड झाली, घोटाळा झाला, चोरी झाली. कित्येक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की मतदार यादीमध्ये असे घोटाळे आहेत, आपल्या बाबतीत सुद्धा होतात. आपलं नाव एखाद दिवशी नसतं, एखाद दिवस जातं, एखाद दिवस डबल येतं, काहीतरी गडबड होती, आपण पत्ता बदलतो, जागा बदलतो, या वॉर्डमधून त्या वॉर्डमध्ये जातो, मग तिथं इथे चुकून राहतं. रेशनवरती तसा घोटाळा होतो, मतदार यादीमध्ये तसा घोटाळा होतो, सातबाराच्या उतार्यावरती तसा घोटाळा होतो, नगरपालिकेच्या नाव नोंदणीमध्ये तसा घोट, सगळीकडे हे घोटाळे. त्याचं कारण आपण इतक्या तत्परतेनं त्या दुरुस्त्या करत नाही आणि त्यामुळे ते राहतं. दोन निवडणुकीच्या पूर्वी ज्या वेळेला शरद पवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रचार करत होते त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं होतं की ह्या माथाडी कामगार जे असतात त्यांचं इकडे गावाकडे म्हणजे कराड, ढेबेवाडी वगैरे भागामध्ये नाव असतं आणि माथाडी कामगार म्हणून ते जिथं काम करत असतात मुंबईमध्ये तिथंही त्यांचं नाव असतं. आता दोन ठिकाणी नावं असल्यानंतर शरद पवारनी जाता जाता एक चिमटा किंवा टोचणी दिली होती म्हणूया किंवा जरा गंमत केली म्हणूया की त्यांनी असं म्हटलं की दोन्ही ठिकाणची निवडणुकीची तारीख वेगवेगळी होती तर हिथं मतदान करून मुंबईला या, पुन्हा मतदान कराल आणि त्यावेळेला तो बोटावरची शाई मात्र पुसायला विसरू नका बरं का, नाहीतर म्हणले ते तशीच ठेवून जाल. आता ह्याच्यामध्ये अगदी निर्विवादपणानं शरद पवार साहेबांचा एक गमतीचा भाग होता, ती मिश्किली होती. असं ते डबल मतदान करा असं सांगणार नाहीत शरद पवार, एवढी मला तरी खात्री आहे, कोणालाही खात्री असेल. सांगतील का नाही त्याच्यावर पुन्हा वादविवाद नको, त्यांचं मत असेल तर तुमचं तुमचं तुमच्याजवळ ठेवा. मुद्दा असा की त्याही काळामध्ये दुहेरी मतदान होत होतं, दोन्ही ठिकाणी मतदारांची नावं होती, त्यांच्या गावाकडेही होतं आणि मुंबईतही होतं. पण हे असे घोटाळे होत असतात ना, चालत असतात, त्याचा काही एवढा परिणाम अगदी ते चाळीस लाख वगैरे वगैरे बडबडायसारखं नसतं. आणि जर असेलच तर इलेक्शन कमिशनला, निवडणूक आयोगाला विरोधी पक्षनेता म्हणून तुमच्या प्रचंड मोठ्या अधिकारामध्ये तुम्ही पत्र लिहायला पाहिजे होतं की बुवा असं असं आमच्या याला दिसतंय तर त्यामध्ये चौकशी करा. मी उदाहरण म्हणून आज जी तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये दाखवली ती उदाहरणं तिथं जाऊन तुमचे माणसं पाठवून, तिथं तुमच्याकडचे स्वयंसेवक पाठवून त्या याद्या दुरुस्त करून घेता आल्या तर किती निघाल्या प्रत्यक्षात ते बघता येईल ना.
तुम्ही वार्ताहर परिषद करून गावाच्या बाहेर येऊन इथं वेशीवरती आरडाओरडा करून आणि बोंबाबोंब करून काय उपयोग आहे? जिथं ती निवडणूक आपल्यालाही लक्षात येतं की आपलं नाव दोन ठिकाणी आहे किंवा आपलं नाव दोन्ही ठिकाणी नाही आहे, त्यावेळेला मुद्दा हा येतो की तिथं त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक यंत्रणा असते, त्यांच्याकडे जाऊन ते दुरुस्त्या केल्या पाहिजेत, आपले काय पुरावे दिले पाहिजेत, रेशन कार्ड दाखवलं पाहिजे वगैरे वगैरे. ते न करता इथून काय कसलं काय चाललंय, आमचं नावच नाही गेलं, आम्हाला मतदानच करता आलं नाही, हे आपण ऐकतो आपल्या मित्रपरिवारात किंवा आपल्या कुटुंबात किंवा आपण सुद्धा काही वेळेला असं बडबडतो. पण ह्याला हा मार्ग नाही आहे. आपल्याला मार्ग ती यंत्रणा तयार ठेवलेली आहे, त्याचं पोच घेता येते, त्याचं नाव आहे का नाही बघता येतं, हे कर्तव्य आहे आणि राजकीय पक्षांनी हे सगळं केलं पाहिजे आपल्याला मतदानाची काळजी असेल तर. बाहेर येऊन उगीच आरडाओरडा करून आणि दांगा करून त्याचा काय उपयोग होत नाही. आता त्यांच्याच त्या I N D I A आघाडीतले जे तेजस्वी यादव आहे त्यांनीच केलेला एक घोटाळा उघड झाला. त्यांनी तक्रार केली की माझंच नाव निवडणूक यादीतून गायब आहे. मलाही जरा ऐकताना चटपटलो बरं का मी, अरे बाबा याचंही नाव गायब आहे म्हणजे विशेष आहे. तोवर निवडणूक आयोगानं खुलासा केला की यांच्या नावावर दोन निवडणूक कार्ड आहेत आणि दोन ठिकाणी यांचं नाव नोंदलेलं आहे आणि यांच्याकडं ती दोन्ही कार्ड आहेत अस्तित्वात आत्ता. मग हे ग्रहस्थ दोन निवडणूक कार्ड जवळ ठेवून बसलेत आणि हेच म्हणतायत की माझं नावच यादीत नाही म्हणून. आता दोन निवडणूक कार्ड असणं हा तर सरळ सरळ गुन्हा आहे ना. आता ते शेकेल, ते निवडणूक आयोग त्यांना काय चैन पडू देणार नाही, मागे झक्कू लावणार, हे नक्की आहे. मुद्दा असा की ह्यांनी असं का केलं ना, आरडाओरडा तुम्ही बाहेर नुसताच करताय आणि प्रत्यक्षात तुम्ही दोन ठिकाणी कार्ड आहेत पण तुमची बाळगून तुम्ही गप्प बसलाय, ह्याला कसं तुम्ही उत्तर देणार? ह्या सगळ्यातून एकच आहे की आज जी त्यांची बैठक होईल त्यामध्ये बिहारच्या निवडणुका आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक वगैरे वगैरे त्यांचे विषय आहेत, आनंदानं करू देत, जेवण बिवण छानपैकी करा, नंतर पानसुपारी घ्या, सगळं आनंदानं चालू दे. फक्त त्याचा आणि पुढच्या राजकारणाचा काय संबंध येणार आहे, पुढच्या लोकसभेतल्या धुडगुसाशी काय संबंध येणार आहे? उद्यापासून परवापासून म्हणे ते काय मोर्चा काढणार त्या इलेक्शन कमिशनपर्यंत पार्लमेंटपासून, त्या मोर्चात आता दम काय राहिला ना. तुमच्याच आघाडीतला तो राजकीय जनता राष्ट्रीय जनता दल आजे आर जे डी म्हणतो तो, तर त्यांच्याच ग्रहस्थांच्याकडं दोन इलेक्शन कार्ड सापडली, याचा खुलासा आधी करायला पाहिजे ना I N D I A आघाडीनं, किंवा त्यांना बाजूला केलं पाहिजे. ते करणार नाहीत ना. ते आरडाओरडा करणं हे सगळ्यात सोपं जातं आहे बघा सध्याच्या यांच्या निवडणुकीच्या काळात. त्यामुळं ते कमी करून जर ह्या I N D I A आघाडीनं ही सोनसाखळीची भानगड, तो खेळ जो चालवलेला आहे की त्यांची साखळी लांबायला लागली की पुढचा गडी पकडणं त्यांना अवघड होतंय आणि कसा पकडायचा, इकडं हा धावतोय तिकडं तो धावतोय करून सगळेच कडमडून पडतायत, तसा खेळ चाललाय. याच्या पलीकडे त्याला काही अर्थ नाही. मला वाटतं ही साखळी अशी टिकणार नाही. तुम्ही त्यांना दोघा दोघांची साखळी करून, दुसरा एक त्यातलाच उपप्रकार असतो तो म्हणजे तिघा तिघांची साखळी करतात आणि एकेकाला पकडतात, अशा दोन तीन साखळ्या एकदम धावत असतात तिघा तिघांच्या किंवा दोघा दोघांच्या. हा त्यातल्या त्यात खेळ बरा आहे. त्यामुळं तो I N D I A आघाडीनं तो अनुसरला तर आजच्या बैठकीला त्या विषयावर चर्चा व्हावी असं आपलं माझ्या एका छोट्या माणसाचं मत.
त्यांना त्यांच्यापर्यंत ते कशाला पोचणार आहे, त्यांचं ते काय करायचं ते करणार आहेत. आपण हा सोनसाखळीचा खेळ तूर्त बघत बसण्याशिवाय आपल्याला काही काम नाही आहे. मला वाटते तुम्हालाही हे पटेल. हा सोनसाखळीचा खेळ बरेच दिवसात तुम्ही कोणी खेळला नसाल तर अवश्य खेळून बघा, म्हणजे I N D I A आघाडीचं राजकारण तुम्हाला समजून येईल. अवश्य त्याला सबस्क्राईब करा, सगळीकडे लाईक करा आणि अवश्य तुमच्या ग्रुपमध्ये सगळीकडे पाठवा. धन्यवाद.